मुरबाड तालुक्यातील वडगाव वडाचीवाडी एकलहरे येथे नवीन नळ पाणीपुरवठा योजनेचे कार्यारंभ आदेश दोनशे अडुसष्ट दिनांक एकोणतीस आठ दोन हजार बावीस असे असून दोन वर्षाचा कालावधी होऊन सुद्धा नितेश मोहन मालवणी या संस्थेने काम चालू न करता नळ पाणी पुरवठ्याची विहीर खोदताना मानिवली लघु पाटबंधारे योजनेच्या हद्दीत कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता धरण क्षेत्रात अनधिकृतपणे खोदकाम व ब्लास्टिंग करण्याचे काम संबंधित ठेकेदार यांनी सुरू केले आहे. त्यामुळे धरणाला धोका निर्माण होऊ शकतो. सदर बांधकामाबाबत योग्य कारवाई करावी आणि सदर ठेकेदाराचे नाव काळे यादीत टाकावे अशी विनंती माहिती अधिकार महासंघ मुरबाड तालुका महिला विभाग अध्यक्षा आणि सामाजिक महिला कार्यकर्त्या योगिता शिर्के यांनी पत्र देऊन केली आहे. याबाबत त्यांनी संबंधित प्रशासन यांनाही पत्र दिले आहे. याबाबत अधिक माहिती घेतली असता पाणीपुरवठा विभागाचा प्रस्ताव तयार नाही, इंजिनियर यांनी पॉईंट दिलेला नाही, पाटबंधारे विभाग यांच्याकडून परवानगी घेतली नाही, तरीसुद्धा विहीर खोदण्यात आली आहे. संबंधित प्रशासनाने या बांधकामाबाबत फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी होत आहे. आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी संबंधित प्रशासनाचे अधिकारी दांडकर यांना संपर्क साधला असता संबंधित काम बंद केले आहे व पत्रही दिले आहे असे त्यांनी सांगितले. मुरबाड तालुक्यात अशी अनेक प्रकारची अनधिकृत कामे सुरू आहेत. मुरबाड तालुक्यातील सर्व पाणीपुरवठा योजनांची प्रशासन मात्र त्याकडे कानाडोळा करत आहे. मुरबाड तालुक्यातील सर्व पाणीपुरवठा योजनांची तपासणी करून अशा अनधिकृत बांधकाम करणाऱ्या ठेकेदार आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी योगिता शिर्के यांनी केली आहे. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.